केंद्रबिंदू हा घटक पाहणार आहोत. त्याआधी आपण मागच्या लेक्चरला काय बघितलेलं, गुरुत्वाकर्षण म्हणजे काय असतंय. तुम्ही कोण सांगू शकाल की गुरुत्वाकर्षण म्हणजे काय असतं? कोण सांगू शकाल? हा,
असे एक वैश्विक बल जे दोन वस्तूंमध्ये आहे.
दोन वस्तूमध्ये असते, बरोबर. असं मग गुरुत्वाकर्षण सगळ्यांना माहिती आहे की जसं की एक उपयोग आहे गुरुत्वाकर्षणचा की काय आपण पृथ्वीवर राहतो. तसे अजून काही उपयोग असतील गुरुत्वाकर्षणचे जे तुम्ही कोण सांगू शकाल? गुरुत्वाकर्षण बलामुळे हे घडतं, मग ते काय घडतं असे दोन, त्यातलं एक मी सांगितलं की काय आपण पृथ्वीवर राहू शकतो. अजून दोन गोष्टी जर तुम्ही सांगू शकाल ना? सांग.
वर फेकलेली वस्तू खाली
खाली पडते, बरोबर आहे. अजून कोण सांगू शकेल का? प्रयत्न करा, येईल तुम्हाला. गुरुत्वाकर्षण शक्तीमुळे काय काय परिणाम होतात?
अमावस्या आणि पौर्णिमा सुद्धा गुरुत्वाकर्षण
हा, त्याच्या आधी एक स्टेप असते ती काय की गुरुत्वाकर्षण बलामुळे पृथ्वीभोवती कोण फिरतोय? चंद्र. आणि त्या चंद्राच्या गतीमुळे काय होते? अमावस्या आणि पौर्णिमा. अजून काही आपल्या पृथ्वीवर वाहणारे पाणी, हे पण काय आहे? गुरुत्वाकर्षणामुळेच तयार होते, बरोबर. आता आपण काय बघणार आहे? गुरुत्वाकर्षण केंद्रबिंदू. तर गुरुत्वाकर्षण केंद्रबिंदू म्हणजे काय असतं बघा, असा एक बिंदू की जो काय आहे, काल्पनिक आहे, आपण त्याला बघू शकत नाही, परंतु त्या बिंदूला आपण काय म्हटलंय? गुरुत्वाकर्षण केंद्रबिंदू. गुरुत्वाकर्षण केंद्रबिंदूचा उपयोग काय होतो? आता प्रत्येक वस्तूला त्याचा गुरुत्वाकर्षण केंद्रबिंदू असतो. त्या केंद्रबिंदूवरती काय होतंय, त्या वस्तूचं वस्तुमान एकत्र झालं असं म्हणतोय, किंवा ही गोष्ट जी आहे ती बॅलन्स राहू शकते. बरोबर आहे का? बरोबर आहे का? आता हा पेपर, त्याच्या बरोबर मधोमध हा काय असणार आहे त्याचा गुरुत्वाकर्षण केंद्रबिंदू, जिथं काय राहते ती बॅलन्स राहते. कळते सगळ्यांना गुरुत्वाकर्षण केंद्रबिंदू म्हणजे काय? मग आता हा गुरुत्वाकर्षण केंद्रबिंदूच्या रिलेटेड आपण एक ऍक्टिव्हिटी करणार आहे. मला तुम्ही सगळ्यांनी काय करायचं आहे, या दोन वाट्या घेतलेल्या आहेत, मी दिसते सगळ्यांना? हा, या वाट्या दोन ठेवल्या आहेत मी. या दोन वाट्यावरती काय केलंय मी, पेपर ठेवलाय आणि हा पेपर ठेवल्यानंतर मला एक अशी वजनदार गोष्ट ठेवायची आहे. कुठं आहे रबर?
माझ्या सॅकमध्ये.
ही एक छोटीशी डबी घेतल्या मी, त्याच्यावर राहते काय बघा. मग मला असा ही गोष्ट ठेवून दाखवायची आहे की याच्यावरचा हा कागद पण पडायला नकोय आणि ही वस्तू ठेवलेली पण पडायला नकोय. असं कोण ठेवून दाखवणार मला? एकेकाने येऊन पुढे ट्राय करायचा आहे, तुमचा सर्जनशील विचार दाखवायचा आहे मला. किती तुम्ही क्रिएटिव्हिटीनं तो कागद ठेवू शकता. या एक एक जणांनी ठेवून दाखवा. हे जवळ न घेता यांच्यामध्ये अंतर ठेवायचं आणि ही डबी याच्यावर अशी ठेवून दाखवायची आहे मला.
डब्बी ठेवायची.
हा, ते दोन्ही पण पडायला नको खरं, पेपर पण पडायला नको आणि नाही नाही नाही, मध्येच ठेवायचं, सेंटर.
मध्ये ठेवायचं. पेपर मध्ये मध्ये घालणार.
ॲज you wish, कसं पण घालू शकता तुम्ही, काय पण करू शकता. त्यातलं अंतर कमी होणार खरं आता. छान प्रयत्न केली तिनं, टाळ्या वाजवा याच्यासाठी.
अजून काही
अजून कोण वेगळ्या पद्धतीनं ट्राय करू शकताय?
तर त्रिकोणाचा आता बाजू आणि फलक क्षेत्रफळ परिमिती केवढं आहे समस्या?
त्या वेगवेगळ्या उदाहरण दे.
हां, आता इथं समस्या निराकरणाला फरक हे झाला पाहिजे काही दोन कोण.
एक घोडा एका कोपऱ्यात बांधलाय तर तो किती एरियामध्ये चरू शकेल?
आणि त्रिकोण. मी तसं म्हणत नाही, समस्या निराकरणला पहिला कोडीवर जायला पाहिजे तुम्ही, मग त्याच्यावर ना उदाहरणं टाइमपास होणार.
एक घोड्याच्या चरण्याचा द्या आणि दुसरं किती फरशा लागतील.
बरोबर आहे, छान आहे. हिनं पण छान प्रयत्न केली आहे, हिच्यासाठी पण टाळ्या वाजवा एकदा.
2 बाय 2.5 आहे, 2 बाय 2च्या फरशा आहेत तर किती फरशा लागतील?
बघा याच्यातून काय कळतंय, जो प्रतीक्षानं प्रयत्न केला होता त्याच्यात काय दिसलेलं आपल्याला, तिनं काय वाढवली त्या कागदाची थिकनेस, म्हणजेच काय वाढवली, जाडी वाढवली.
मी एक एक्झाम्पल काढलेलं दाखवू. हिरोज फॉर्म्युला घ्यायचं मला, हिरोज फॉर्म्युला घ्यायचं मला.
आणि ते जाडीमुळे केंद्रबिंदू काय झाला आपला स्थिर राहिला.
आता आपल्याला पायाभूत उंची म्हणजे बेसिक क्षेत्रफळ झालं तर आपल्याला उंची बाजू फक्त दिलेली आहे, पाया उंची दिलेली नाही, तर हिरोज फॉर्म्युलावरनं हिरोज विचार चालेल तसं खाली पडले.
आणि हिनं काय केले बघा, कागद जो आहे तो झिगझॅग स्वरूपात काय केलाय, फोल्ड केलाय, बरोबर आहे. जर आपण असाच कागद ठेवला असता तर काय आला असता, त्याला एकच केंद्रबिंदू आणि एकाच केंद्रबिंदूवरून वस्तू जर हलली तर काय होणार, ती खाली पडणार चटकन. पण या कागदामुळे, या झिगझॅग प्रकारच्या कागदामुळे काय झालं बघा, त्या कागदाला काय झाले? वेगवेगळे केंद्रबिंदू आले, बरोबर आहे का? या पॉइंटचा इथे केंद्रबिंदू असणार आहे, या पॉइंटचा इथे केंद्रबिंदू असणार आहे. या मग काय होत आहे, एका केंद्रबिंदूवरून जरी वस्तू हलली तरी काय होते, ती दुसऱ्या केंद्रबिंदूवर असते, त्यामुळे ती काय होते? स्थिर राहते. कळाले सगळ्यांना गुरुत्वाकर्षण केंद्रबिंदू काय असणार आहे?
हो.
Thank you.